नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ताने आता मिहीर आणि लकीला एक प्लॅन सांगितलेला असतो की आपण हे अभिषेकच्या सत्याचं जे काही रेकॉर्डर आहे ते वासमध्ये लपवून लॉकरमध्ये लॉक करूया. आता तेव्हाच त्यांचं बोलणं चालू असताना सावनीने सर्व ऐकलेलं असतं. सावनी विचार करू लागते की अभिषेकने माती तर खाल्ली आहे, आता सर्व पुरावे मुक्ताच्या लॉकरमध्ये आहे, तेव्हा काहीही करून मला ते चोरावेच लागतील. आता पुढचं काम मलाच करायचं आहे. आणि मुक्ताला माहिती असतं की सावनी सगळं काही बघते आणि म्हणूनच तिने हा प्लॅन केलेला असतो. आता सावनीला तिने पाहिलेलं असतानाच ती मनात म्हणते की म्हणजे माझा प्लॅन वेळेवर कामात येणार आहे. तर इकडे सागरला मुक्ता सांगत असते की सागर, तुला माहिती आहे का ते रेकॉर्डर चोरणारा चोर आपल्याच घरातील व्यक्ती आहे. तेव्हा सागर म्हणतो की आपल्याच घरातील, हे कसं शक्य आहे मुक्ता? मुक्ता म्हणते मी घरातील बोलली, घरात आहे बोलली. असं म्हटल्यावर आता सागर म्हणतो म्हणजे काय मुक्ता? तर मुक्ता आता रूममध्ये जाऊन बघत असते तेव्हा खरोखर सावनी त्या वासमधला रेकॉर्डर काढण्याचा प्रयत्न करत असते, पण तिचा हात त्याच्यामध्ये फसलेला असतो आणि मुक्ता इथे आणि जोरात तिच्या कानाखाली ओढते आणि म्हणते की शेवटी सापाच्या जातीची आहे सावनी तू. अगं किती दूध पाजलं तरी विष ओकतातच. आणि एक लक्षात ठेव, तू माझ्या घरच्यांच्या अंगामध्ये हे विष पेरण्याचा प्रयत्न करत आहेस ना, तर हे कधी शक्य होणार नाही आहे. मी त्या अगोदरच तुला या घरातून बाहेर हकलणार आहे. असं म्हणून सावनीचा हात पकडूनच मुक्ता तिला घरातून बाहेर हकलते. तर प्रेक्षकांनो, सावनीचा खेळ संपलेला आहे आणि मुक्ताने आता घरच्यांसमोर जे काही ती संशय व्यक्त करत होती तो पुराव्यासकट सिद्ध केलेला आहे. त्यामुळे मुक्ताचं कौतुकच होत आहे. खूप रंजक वळण आले पाहायला, खूपच रंजक ठरणार आहे पुढील भाग, त्यामुळे मिस करू नका आणि प्लीज पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.